नमस्कार मित्रांनो, आपण राशन कार्डमध्ये नवीन मेंबर कसा ॲड करायचा ते बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. तिथं मेरा राशन असं टाईप करून सर्च करायचं आहे,
पडले हो गए ते
मेरा राशन.
तिकडे गुडघ्यात बसते.
अशा प्रकारे मी अगोदर डाउनलोड करून ठेवली होती, त्याच्यामुळे डायरेक्ट ओपनचं ऑप्शन आलं आहे. ओपन केल्यानंतर तुम्ही ओपन केल्यानंतर त्याला एम पिन सेट करून घ्यायचं आहे. एम पिन सेट केल्यानंतर एम पिन एम पिन टाकायचा आहे. एम पिन टाकल्यानंतर व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर अशा प्रकारे ते ओपन होईल ॲप. ओपन झाल्यानंतर तुमचं इथे कार्ड दिसेल वरती, rashancard. फ्लिप करतो मी ते, तुमची सगळी नावं दिसेल खाली इथं. आणि वरती कोपऱ्यात एक पिवळ्या अक्ष पिवळ्या कलरमध्ये दिलेलं आहे ॲड न्यू मेंबर, त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस येईल. तुम्हाला ह्या नऊ स्टेज पार करायचे आहे. नऊ स्टेज व्यवस्थित पार केल्यानंतर तुमची रिक्वेस्ट ही तहसील कार्यालयामध्ये जाईल आणि तिथून अप्रूव्ह झाल्यानंतर तुमचा नवीन मेंबर ॲड होईल.
हो.
अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.